नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कॉन्ट्रॅक्टर सामाजिक कार्यकर्ते विष्णुभाऊ साळुंखे यांच्या वाढदिवसानिमित्त संथागार वृद्धाश्रमात महिलासाठी लुगडे आणि पुरुषासाठी ड्रेस वाटप करण्यात आले. तसेच विविध ठिकाणीही वाढदिवस त्यांचा साजरा करण्यात आला. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.